दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुल येथे आयोजित सत्कार समारंभ आणि शिवजयंती निमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये प्रशालेचे सातवीमधील विद्यार्थी आदिनाथ खंडेराव आणि सुयश हुच्चे यांनी सलग एकोणीस तास एकोणीस मिनिटं एकोणीस सेकंद दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम केल्याबद्दल संकुलाच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या क्षेत्रामध्ये अधिकाधिक ज्ञान प्राप्त करून आपल्या शहराचा नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न करावा, असं प्रतिपादन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी संकुलातर्फे सलग पाच वेळा विक्रमी मताधिक्यानं विधानसभेवर निवडून आल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार देखील करण्यात आला. संकुलाचे संस्थापक कैलासवासी बाबूराव सा भूमकर यांच्या प्रतिमेसमोर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भूमकर, सदस्य भरतकुमार शालगर, संजीव हिरलाल सारंग्रेज, तुकाराम पवार, संजीव वसंत सारंग्रेज, श्रीराम पवार, शिरीष कोल्हापुरे, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर विष्णू रंगरेज आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.